सध्या सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघ यावर भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी विशेष लक्ष केंद्रित केलं असून भाजपचा बालेकिल्ला असलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चेबांधणी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी माढा आणि सोलापूर मतदारसंघाचा दौरा करणार असून यामध्ये सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपच्या दोन नेत्यांमधील सुप्त संघर्ष सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यात अनुषंगाने सोशल मीडियावर देखील दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमधून बॅनरबाजी, पोस्टरबाजी आणि सोशल मीडियावर विविध चर्चांना उधाण आले असून भाजपमधील या दोन मातब्बर नेत्यांमधील सुप्त संघर्षाचा वाद आता सोशल मीडियावर देखील रंगला असल्याचं दिसून येत आहे. आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गटाकडून दावेदारी केली जात आहे, तर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर गटाकडून देखील आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार तयारी असल्याचं दिसून येत आहे. भाजपच्या या दोन मातब्बर नेत्यांमध्ये सुरू असलेल्या सुप्त संघर्षाचा फटका पक्षाला बसू नये म्हणून भाजपने आता वरिष्ठ पातळीवरून हालचाली सुरू केल्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. या मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी मोठी ताकद निर्माण केली होती. मात्र सन 2014 व 2019 या लोकसभा निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांना पराभवाची चव चाखावी लागली. 2014 लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार शरद बनसोडे यांनी सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता, तर 2019मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार जयसिद्धेश्वर महास्वामी हे विजयी झाले. तेव्हापासून सोलापूर मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला झाला. 2019 पासून सोलापूर मतदारसंघामध्ये खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहत आहेत. मात्र गेल्या काही वर्षापासून त्यांचे मतदारसंघाकडे दुर्लक्ष होत असल्याच्या अनेक तक्रारी सर्वसामान्य नागरिकांनी पक्षश्रेष्ठींकडे केल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या मतदारसंघातील अनेक ठिकाणी झालेली विकास कामे अर्धवट स्वरूपातील असून अनेक विकास कामे झालेलीच नाहीत अशी नाराजी देखील सर्वसामान्य नागरिकांमधून दबक्या आवाजात व्यक्त केली जात आहे. जिल्ह्याचे लोकप्रतिनिधित्व असलेल्या आणि खासदार म्हणून मतदारसंघाचे पालकत्व स्वीकारलेल्या जयसिद्धेश्वर महास्वामी शिवाचार्य हे मतदारसंघाच्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलं असल्याचं सर्वसामान्यांमधून बोललं जात आहे. विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी मतदारसंघातील नागरिकांच्या गाठीभेटी घेत नसल्यामुळे मतदारसंघामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. सध्या खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जात प्रमाणपत्राबाबत न्यायालयामध्ये सुनावणी सुरू असून यावर निर्णय देखील अद्याप येणं बाकी आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोलापूर मतदारसंघामध्ये कोणताही धोका पत्करणार नाही. अत्यंत महत्त्वाचा आणि हातचा असलेला सोलापूर आणि माढा मतदारसंघ भाजपला आपल्या हातातून जाऊ द्यायचं नाही. त्याच अनुषंगाने भाजपने नवीन उमेदवारांचा शोध देखील सुरू केला असल्याचं बोललं जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार सुशील कुमार शिंदे यांचा सलग 2 वेळा पराभव झाला होता. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून त्यांच्या कन्या आमदार प्रणितीताई शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा जाहीर केला. त्यामुळे आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर मतदारसंघातून लोकसभेसाठी जोरदार तयारी केली असून त्यांनी काँग्रेस पक्षाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. एकेकाळी माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. सन 2009च्या निवडणुकीत खासदार शरद पवार व 2014च्या निवडणुकीमध्ये माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील याच मतदारसंघातून विजयी झाले होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्ये अंतर्गत सुप्त संघर्ष सुरू असल्याने सन 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ टाकली, तर राष्ट्रवादीने आमदार संजय मामा शिंदे यांना उमेदवारी दिली होती. 2019 साली झालेली ही निवडणूक अत्यंत अटीतटीची निवडणूक झाली. यामध्ये मोहिते पाटील गटाने खासदार निंबाळकर यांना साथ दिली असल्याने भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर या निवडणुकीमध्ये विजयी झाले. मात्र माढा लोकसभा मतदारसंघात झालेल्या विकास कामाचे श्रेय घेण्यासाठी खासदार नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये सुप्त संघर्ष सुरू असल्याचं दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर मोहिते पाटील गटाकडून धैर्यशील मोहिते यांना आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून उभा करण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे भाजपचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला धोका होऊ नये म्हणून भाजपच्या वतीने नवीन चेहऱ्याला संधी देण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तर रासपचे महादेव जानकर यांनी देखील माढा लोकसभा निवडणुकीत उभा राहण्याकरिता तयारी सुरू केली आहे. एकंदरीतच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे 27 डिसेंबर रोजी सोलापूर जिल्ह्याचा दौरा करणार असून यामध्ये सोलापूर व माढा मतदारसंघाचा आढावा देखील घेण्यात येणार आहे. यामध्ये माढ्याचा तिढा सोडवण्यात बावनकुळे यांना कितपत यश येतं याकडे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, Rokhthok news, Solapur.